काय तुझं परी ए, ए, ए. काय? ए, पूर्वी पूर्वी ए, ए. काय?
माझ्याकडे राकेट आणि लसूण आहे.
आयो, तू काय उडवणार आहे तू?
राकेट आणि लसूण.
आणि
पप्पा, माझ्याकडे भुईचक्कर आणि रॉकेट वगैरे रॉकेट किती आहे ती?
किती आहे ती? होय शपथ, भरपूर आहे ती तुझ्याकडे. ह्याच्याकडे आहे ती पूर्वी.
माझ्याकडे दोन भुईचक्कर आणि ही बंदुकीची गोळ्या. पप्पा आणि माझ्याकडे फुलभाज्या आणि
भुईचकार.
भुईचक्कर.
ए, तू काय उडवणार आहे?
मी आता ही बघत बसणार आहे कशी उडवते म्हणून आज बसलीये.
हा अगं दिवाळी आहे, पोराला उडवायचंय ती. चला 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 इथं. ए जा मम्मी कडनं ती काडे काडे डबडा त्यांना पेटवून द्यायला. चल. हा
तीन तीन दिवाळी.
हं? उठा उठा, दिवाळी आली, लेकरं न्यायची वेळ झाली, चला.
तू उडवणार आहे? हा चला लावा बरं आता, चला लावा लवकर आहे.
त्यांना काय लावता येते काय? तुम्ही लावू लागा की
तुला काड्याचे डबडा आण म्हणलेलं मी, किती वेळ झालं?
म्हणलं आत्याकडनं घ्या काड्यापेटी नाही घरात.
हा मग हे आई काडे डबड ती पोराला का हे उडवायचंय, फटाकडे उडवायचं. काडे डबड ती. आजे तुला उडवायचे ते का? हो, कुणा कोणाकडे काय काय दाखव का आजीला? आजीला दाखवा. हो यू हो. हा असू दे.
पप्पा मी उडवू.
हा चला बाहेर, बाहेर चला, चला बाहेर उडवू आता, लावूया. चला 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 बाहेर, चला चला बाहेर.
हा, कसं उडवत्यात बघतो, मगच एक एक पोरग घेऊन सटकतो.
ए झाडी तर ठेवा, झाडी तर ठेवा.
झाड नाही, झाड नाही.
ए थांबा.
अहो काड्या पेटीने नाही पेटणार. काय करा माहिती काय?
हा
काय तर दिवा वगैरे लावा आणि त्याच्यावर ठेवा.
हा पेटतय.
पेटते का?
ए अरे या इकडे.
अरे आत का गेलाय घाबरून? ते भुया तुम्ही फुलभाज्याला घाबरायला लागला आणि ती मोठे फटाकडे हातात घेऊन बसलाय.
ए थांबा, मी गॅसवर लावून आणतो.
या ए पोरांनो, पोळं बिळाला जरा लांब लांब लावा. कोण कोण काय? ए इकडे पूर्वी पूर्वी दादा जवळ लाव, दादा जवळ.
हे तुला लावलंय, लावलं
अगं तिथं नको लाव ग, इथं लाव. दादाने ठेवलंय, हो तिथे ठेवलंय दादानं.
लावलंय.
लावलं नाही अजून, लावायचंय.
ए पण
काय करायलंय एवढं घाबरायला लागला आत्ताच?
मम्मी.
लावायच्या आधीच एवढं घाबरायला लागलाय आता तर.
आलो आलो आलो. ए लावा. दिन ए जरा हा.
ए भुईच्या कचरे ठेवले, लावा की.
दिन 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 दिवाळी म्हणा लवकर. हा दिन हा
आहो भुईच्या तिथे ठेवले, लावा की. लांब लावा जरा.
हा. अयो
किती घाबरताय?
ए ओय ए फुटलं कस काय?
ओयो हे कसं काय फुटला?
कस काय फुटलं मला काय माहित.
असले कसले भुईचक्कर आणले?
कुठं? ए, आवाज काय लावलाय बघ वरती.
कस?
ए
आओ.
काय? ओय शपथ. ए, चला आतमध्ये या. आतमध्ये आयशो. ए पूजा, आतमध्ये आतमध्ये. ए, कोण आले?
अहो, कोण आहे ती?
भूत आहे.
होय.
अहो, भूत आहे.
इकडे कसं काय आलं?
अहो, घरात यायला लागले.
ए, अगं पूजा, इकडे कसं काय आले?
घरात यायला लागले, मला काय माहिती.
घरात नाही येत आहेत त्याला. होय. काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
अहो.
ए, जरा ही हातात धरा, ही हातात धरा. ही ही जवळ आलंय मारायचं जरा. हे. हे.
अहो, घरात येईल ती.
रॉकेट लावून उडवून टाकू त्याला. हा?
रॉकेट लाव.
तुला या रॉकेटवर बसून वर पाठवू का? पाठव म्हणतोय. ए पूर्वी, इकडे. ए, थांब.
हो, त्याला
ए,
अहो, गेलं.
काय काय बरं, कसं काय रे? पूजा, खिडकीतनं बघतो आम्ही. ए, घ्या इकडे इकडे. ए, हाय की इथं?
खिडकी की.
खिडकी. हो. ए, आई शपथ, पूर्वी शंकरपाळ्या खायला आले काही. ए, शंकरपाळ्या आण पूर्वी जा. शंकरपाळ्या दिल्यावर जाणार का? काय पाहिजे?
चिवडान.
चिवडा. ए पूजा, दात बीत कसं आहे तुझं? परी. ए, ए, ए. काय? ए, पूर्वी पूर्वी. ए, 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 ए. काय? ओय, लाईट गेली. ए, ए, पूर्वी. ए, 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 कुठं आहे ती? ए, ए, तू कुठं आहे? हा, लाईट गेली.
लाईट गेली.
ए, थांबा थांबा, शांत झाली ती, शांत झाली. थांब, आली काय पूजा?
काय?
थांब, गेले ती बहुतेक. थांबा एक मिनिट, थांब थांब.
ए, दरवाजा नका.
नाही नाही, दरवाजा उघडून बघू. थांब, दरवाजा.
अहो, बाहेर लाईट आहे की. अहो.
ए, ए, अरे I, I, A, Pooja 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 आले. ए, दरमो पूर्वी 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 पूर्वी, हान त्याला, हान पूर्वी, हान हान. गेले. थांब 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 जरा 2 मिनिटं थांबा थांबा थांब, दारू उघडून बघतो गेले का.
बघा.
थांब.
नाही काय?
नाही गेलं. थांब थांब.
अहो, आवाज येतो.
हा, नाही. ए, ए! इकडं पाय, इकडं. ए, थांब थांब. अगं घरात आले भूत. ए ए आय, भूत आले. अयो. थांब थांब.
कसं काय आलं रे?
काय माहित कसं काय आले. शेवचिवडा देतो तुला खायला, सांगायला पाहिजे देतो. शेवचिवडा पाहिजे ना? ए आय, त्याला शेवचिवडा दे खायला.
हा, ते
शेवचिवडा. ए ए ए, गोल्या गोल्या गोल्या, सोड सोड गोल्या. उयू, पूजा पूजा, गोल्याला नेलं, गोल्याला पकडले त्यानं.
काय?
थांब बाई, थांब. ए, एक मिनिट. आई, शेवचिवडा दे, शेवचिवडा शेवचिवडा.
शेवटी द्या त्याला, बोलायला घ्या.
शेवचिवडा दिला जाणार जाणार का? उयू, ओय शपथ. थांब बाई, थांब तू, थांब थांब तू, थांब तू. शेवचिवडा शेवचिवडा दिल्यावर जाणार का? जाणार का? आई, आण लवकर शेवचिवडा ना. आई, शेवचिवडा दे, आण लवकर.
धर, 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 धर. दे बाबा.
बघ, आधी सोड तिला खाली, तिला खाली सोड आधी, सोड सोड की खाली तिला. हा, एका हाताने दे एका हाताने घे. हा, होय. चाललंय. होय, चाल. होय.
गायब झालं की.
गायब झालं, बरं झालं गेलं. चला आतमध्ये तुम्ही सगळी. तुला का ते चला, रॉकेट घ्या, रॉकेट उडवू आपल्या पण. चला चला चला.
हा, यांनी मला फसवलं. नुसता चिवडा, चकली नाही, करंजी नाही, काहीच नाही. उद्या अजून जाणार. आता चिवडा चकली नाही, यांची लेकरच खाणार. आ!